हे परत परत परत.
गाडीची आणि कुठली गाडी आहे ती देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि तशी उत्सुकता आहेच. रेडी, एक दोन तीन स्टार्ट. तुम्ही बघू शकता मंगेश दरे, मनोज दरे आणि त्यां कसं वाटतं तुला सांगायचं मामाने गाडी घेतले? रेबिन कोण ओढेल? तू ओढशील ना? हा तुझा हक्क आज भांजीचा. तू चालवशील का? हा चालवशील का ना सांग. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. आज आपण जाणार आहे, आपल्या एका मित्राने कार घेतलेली आहे आणि भरपूर दिवसात त्याची जी इच्छा होती, ड्रीम होता, तो कंप्लीट होणार आहे. आणि आज आम्ही सर्व मित्र चाललोय, खास करून वा सगळे. काय चला तुम्हाला दाखवतो कोण आहे तो मित्र. आणि बघा ठाणा मुंब्रा रोडवर ना, आणि मी नेहमी जाताना हा ब्रिज नेहमी दाखवत असतो, का माहिती आहे का, हा ऐरोली काटे मार्ग आहे. हा ब्रिजचा इथपर्यंतच टप्पा झालेला आहे, अजून पुढचा टप्पा काहीच नाही, तिकडे काय पुढे आयडियाच नाही अजून त्याची. तर नक्कीच हा कोणाचा तरी निदर्शन यावा आणि हा ब्रिज लवकरच व्हावा आणि आमची कल्याण शिलपाडा रोडची ट्रॅफिक तरी कमी होईल. आपण ठाण्याच्या मोदी होंडाईला आलोय आणि आता थोड्याच टायमात मंगेश दरे आणि तसेच मनोज दरे यांची गाडीची डिलिव्हरी भेटणार आहे. आज खास करून मंगेश दरे याचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने साजून गाडीची डिलिव्हरी घेतलेली आहे आणि त्याचा ड्रीम कंप्लीट होणार आहे. प्रत्येकाची इच्छा असते का आपल्याकडे फोर व्हीलर असावी. भरपूर वर्ष त्यांनी संघर्ष देखील केला आणि खूप मेहनती पोरगा आहे, एकदम प्रेमळ असा स्वभाव आहे. आज त्याचा कुठेतरी स्वप्न पूर्ण होतोय, तर त्याच्या त्याच्यामध्ये आनंदामध्ये आज आपण देखील सहभागी होणार आणि तसेच त्याचे मित्र देखील आलेले आहेत. होंडा थोड्याच टायमात तुम्हाला बघायला भेटणार आहे मंगेशची गाडी. ए भांजी, कसं वाटतं तुला सांगायचं मामाने गाडी घेतले? रेबिन कोण ओढेल? तू ओढशील ना? हा तुझा हक्क आज भांजीचा. तू चालवशील का? हा चालवशील का ना सांग. तुम्ही गाडी बघू शकताय, आता रेडी झाले आहे आणि पूर्ण फॅमिली आले आहे. ए बाय, मला निघायचं ना पोरी बघायला, याचा पण करा सगळं नंतर त्याचा करू. अरे आपले भाऊ लोक आले तिकडे रेडी मध्ये आहेत सर्व पहिलेच. ओमी शेठ, हे कुठे आपली गाडी? हा भाऊ, हा बंधू, हा बाबा, व्हिडिओ सपोर्ट करा आपल्याला. असं तुमचे जेव्हा तुमच्या ह्याच्यावर मी व्हिडिओ करतो, म्हणजे कसं आपली पोरं आपल्याला प्रोत्साहन देतात ना, भाऊ काढ काढ. आपल्याला कुठं शेवटी आपलं पाय जमिनीवर राहणार. आपण किती पण मोठं ब्लॉगर झालो, काही झालो तरी आपले पोरांचं कसं एक पब्लिसिटी होईल त्या विचार करायचा, बरोबर ना भाऊ? नक्कीच ना भाई. तुमच्या तुमच्या सपोर्टचेच मुलं मी आज हे व्हिडिओ बनवता. दाबा सोडून येता कसं, हा आपण व्हिडिओ बनवता. सोशल मीडिया कधी चालेल कधी नाही चालणार. शेट भावा, तयारी चालू आहे जोरात.
चालू आहे, चालू आहे.
केलं का अग्री आपण अग्रीमेंट आपले सात बाऱ्यावर सह्या केले का?
केले केले केले.
सात बाऱ्यावर सह्या ना करायला लागतात, आवरे इथे करायला लागतात.
नाही नाही.
आता मंगेश शेटची थोड्याच टायमात डिलिव्हरी भेटेल आता. किती गोल्ड चोवीस क्रेट्स कॉफी आलेली आपल्याला, आता ती पिऊन घेऊ आपण, फुकटची आहे. हम्म. चला आता आपण कॉफी पिऊया. या- याचा या उप उप यो उप ओनर आहे. <laughs> मेन पुढचा सीट प्रवीणकडे असणार आहे. प्रवीण म्हात्रे फिक्सच आहे. हा हा, प्रवीण म्हात्रेचीच गाडी आहे. हा तुला मागेच बसणार. तर तू गाडी शिकली ना, जरा शिकवली मी नाही गाडी चालू ना डायरेक्ट. आपण या बाहेर एअरबॅग लावू फुग. सचिन भाऊ काय बोलतो भाऊ? या या, स्वागत आहे तुमचा. परंतु तुम्ही खरंच बघू शकताय आज वडिलांच्या चेहऱ्यावरती खुशी, म्हणजे जेव्हा आपला मुलगा जो आपण आयुष्यभर कष्ट केलेले असतात आणि कुठेतरी त्यांना जे दिवस बघायचे असतात ते दिवस त्यांना आज बघायला भेटत आहेत. का त्यांच्या मुलांनी केलेला जो स्वप्न आहे त्यांचा तो पूर्ण, तर प्रत्येकाच्या वडिलांची इच्छा असते. तर बाबा तुझा हक्क आज तुम्ही पार्टी द्यायला पाहिजे, तुम्ही पार्टी द्यायला पाहिजे आज. हो, पोरे देलच किंग. तो आता सर्वांना उत्सुकता आहे का गाडी कोणती आहे ते तुम्हाला थोड्याच टायमात बघायला भेटणार आहे ओपनिंगमध्ये. तोपर्यंत सर्व वाट बघतात का गाडी कोणती आहे. अजून गाडीची हे चालू नाही केली, ओपनिंग झाली नाही अजून. थोड्याच टायमात तुम्हाला बघायला भेटणार आहे गाडीची ग्रँड ओपनिंग. थोड्याच टायमात आता झा होणार आहे ग्रँड ओपनिंग गाडीची, आणि कुठली गाडी आहे ती देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि तशी उत्सुकता आहेच. रेडी, एक दोन तीन स्टार्ट.
सर्व मित्र परिवार आणि त्यांचे वडील. कलर बघू शकताय तुम्ही, दोन कलर आहेत गाडीमध्ये. रात्री चेंज, रात्री वेगळा कलर आहे आणि डेला देखील वेगळा कलर आहे. भाऊ, गाडीचा गाडीचा कलर दादा का दहाचे नंतर आहे गाडीचा कलर आहे ना, दा- गाडीचा कलर दहाचे नंतर तुझ्यासारखा आहे.
अच्छा.
हा, दहाच्या अगोदर वेगळा कलर आहे. बघू शकता भांजी चेहऱ्यावरती खुशी किती आहे आणि तसं मामांचा जामच जीव आहे भांजीवरती.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा.
ए परत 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 असं करा परत.
बघू शकता त्यांच्या वडिलांच्या ते नारळ फोडण्यात येत आहे. पोरा बा, फायनली गाडी घेऊन आपण निघणार आहे. गाडीची चावी थोड्याच टायमात हातात येऊन थोड्याच टायमात गाडीची चावी हातात येणार आहे. मग आता आपण निघू. फोटोशूट चालू आहे आणि मंगेश, त्यांची आई, त्यांचे भाऊजी, तसेच भांजी आणि त्यांची दीदी, वडील आणि म- मनोज.
Smile smile.
चा लुक बघू शकताय तुम्ही. आणि गाडीमध्ये दोन कलर आहेत. नाईटला ब्लॅक कलर आहे आणि डेला थोडा वेगळा असा ग्रीन, लाईट ग्रीन सारखा दिसणारा कलर आहे. भरपूर न्यू फ्युचर ऍड झालं त्याच्यामध्ये. मित्रांनो, आपण छोट्या भावाला विचारणार आहे अं, मनोजला. तर मनोज, तुला कसं वाटतं का आज तुमच्या फॅमिलीमध्ये एक मेंबर ऍड होतोय?
खूपच चांगलं वाटतं आता.
नक्कीच. आणि तू गाडी स्टेअरिंग घेणार आहे का नाही आता?
आणि हो भाई, तुम्ही शिकवले तर आता गाडी तर घेणार, स्टेअरिंग आपल्याच हातात असणार आहे.
नक्की नक्की नक्कीच. आणि तुला ऑल the best. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. एक केक कापा इथंच. अरे अभिनंदन.
बस बस मामा.
Congratulations Celebrations when I tell everyone that you're in love with me.
थांब, एमडी जाऊ नका.
चला मित्रांनो, आता आम्ही निघालो घरी. गाडीची डिलिव्हरी घेतली आता आणि त्याला पूजा पण करायची आहे गाडीची आणि त्याचा बड्डे देखील आहे आज. नक्कीच तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.